याच्या आधी महाराष्ट्रावर जेव्हा अडचण आली होती, अतिवृष्टी झाली होती, तेव्हा गुजरातमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली होती. पंतप्रधान साहेब हे दोन्ही राज्यात येणार होते, पण त्यांच्याकडे वेळ कमी होता, त्यामुळे त्यांनी गुजरातमध्ये जाऊन तिथं विमानाली पाहणी केली होती. महाराष्ट्रात त्यावेळेस ते आले नव्हते. आज सुद्धा आपण बघितलं तर अपेक्षा अशी होती की मराठवाडा, सोलापूर, अहिल्यानगर इथं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अमित शाह साहेब आले, त्यांनी कदाचित अधिकाऱ्यांबरोबर चर्चा केली असेल. एनडीआरएफ हे त्यांच्याकडे येतं. अपेक्षा एवढीच होती की त्यांनी सुद्धा थोडासा वेळ काढून या भागामध्ये पाहणी करायला पाहिजे होती आणि मग पाहणी करून लगेचच आपल्याला मदत ही द्यायला पाहिजे होती. पण इलेक्शनच्या काळामध्ये झाडून पुसून सर्व नेते महाराष्ट्रामध्ये आले होते, पण महाराष्ट्र जेव्हा अडचणीत होतं तेव्हा मात्र केंद्रातले कुठलाही नेता तिथं आला नाही. ही खऱ्या अर्थाने दुर्दैवी गोष्ट आहे. त्याच्याच बरोबर जेव्हा सांगली कोल्हापूरमध्ये पूर आला होता तेव्हा केंद्रातले जे पथक होतं ते 4-5 महिन्यानंतर आलं. म्हणजे जेव्हा पाणी सुद्धा वाळून गेलं होतं, तिथं सगळं नुकसान लोकांनी आपापल्या लेवलला घरदार शेती नीट केली होती, त्यानंतर पथक आलं होतं. आता मात्र अपेक्षा एवढीच आहे की तुम्ही पंजाबमध्ये 1600 कोटी लगेच जाहीर करता. आमची अपेक्षा महाराष्ट्रकरांची एवढीच आहे की महाराष्ट्र हा मोठं राज्य आहे, नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे, त्यामुळे जास्त वेळ न घालता आज उद्या पथक महाराष्ट्रामध्ये दाखल होईल केंद्र सरकारचं, एनडीआरएफचं, आणि भरीव मदत 1600 कोटी तुम्ही पंजाबला 50,000 रुपये पर हेक्टर मदत राज्य आणि केंद्र मिळून तिथं करतं, तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा 50,000 रुपये केंद्र आणि राज्य मिळून तिथं मदत ही दिली गेली पाहिजे आणि हा आकडा 8 ते 10 हजार कोटीपर्यंत हा जावा अशी आम्ही अपेक्षा करतो. त्यामुळे केंद्रातले नेते आले नसले तरी मदत तरी 10-12 हजार कोटी रुपयाची केंद्राची आणि राज्यात अजून 10,000 ऍड करून 20,000 कोटीची मदत ही अतिवृष्टीमध्ये तिथं केली गेली पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे आणि त्याच्याबरोबर कर्जमाफी सुद्धा झाली पाहिजे.